येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन करून येणाऱ्या निवडणुकीसाठी रणनीती आखण्यात आली. राज्यात विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबर महिन्यात अथवा नोव्हेंबर महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी असंख्य इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच बाशिंग बांधण्यास सुरुवात केली आहे. अनेकांनी तर विविध रणनीती आखून केवळ कुठल्या पक्षाचं तिकीट आपल्याला मिळेल या प्रतीक्षेत दिसत आहे. लोकसभेत महाविकास आघाडीचे घौडदौड पाहता सिन्नर विधानसभा निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडीत इच्छुक उमेदवार यांची जय्यत तयारी दिसून येत आहे. त्यातच कार्यकर्त्यांची मरगळ झटकण्यासाठी व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सिन्नर तालुक्यात कशा पद्धतीने रणनीती आखण्यात यावी यासाठी महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी शिवसेना उबाठा गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यासाठी रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी शहरातील मातोश्री नर्मदा लॉन्स येथे मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आमंत्रित करून मिसळ पार्टीचा आनंद घेण्यात आला व चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. यातून राष्ट्रवादी शरद पवार गटातून जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी येत्या विधानसभेत इच्छुक उमेदवार म्हणून स्वतःची दावेदारी पक्की केल्याचं बोललं जात आहे. ही मिसळ पार्टी त्याचीच एक झलक असल्याचं कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली होती. यावेळी तीनही पक्षाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आता येत्या काळात महाविकास आघाडीकडून सिन्नर विधानसभा मतदारसंघाची जागा ही कोणत्या पक्षाला सुटते आणि त्यातील कोणत्या इच्छुक उमेदवाराला ही जागा देण्यात येईल की आयात केलेला उमेदवार देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सिन्नरला झालेल्या मिसळ पार्टीबाबत खासदार राजाभाऊ वाजे व जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी एससीएनशी बोलताना अधिक माहिती दिली. एससीएन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड यांनी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे आणि या मिसळ पार्टीने जे सर्व कार्यकर्ते लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एक दिलाने लढले, तसंच विधानसभेच्या वेळेससुद्धा सर्वांनी एक दिलाने लढावं यासाठी एकोपा निर्माण व्हावा आणि सर्वांनी मिळून चांगलं काम व्हावं, महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा यासाठी मामांचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नातलाच एक आजचा हा भाग आहे आणि त्यानिमित्ताने मामांनी ही मिसळ पार्टी आयोजित केलेली आहे आणि सर्वच पक्षाचे पदाधिकारी नेते या पार्टीला किंवा या एकत्रीकरणाला, गेट टुगेदरला उपस्थित आहेत. मी सर्वांचे स्वागत करतो आणि असेच आपण एकोप्याने काम करत राहू ही भावना व्यक्त करतो. मामांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं सर्वांचं मनोमिलन व्हावं, थोड्या विचाराची देवाणघेवाण व्हावी यासाठी या ठिकाणी आम्ही मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून या ठिकाणी महाविकास आघाडीचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले. या ठिकाणी मिसळ खाण्याचा त्यांनी आस्वाद घेतला आणि एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण या ठिकाणी झालेली. आपल्याला माहिती की मागं आपल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एक दिलानं एक विचारानं या ठिकाणी त्यांनी आपले जे काही खासदार आहे, आपले राजाभाऊ वाजे असतील, तिकडे भगरे सर असतील, यांना निवडून आणण्यासाठी या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय जीव तोडून या ठिकाणी काम केलं आणि त्या ठिकाणी त्याचं फळ आपले दोन्ही नव्हे तिन्ही खासदार या जिल्ह्यातले महाविकास आघाडीचे निवडून आलेले. आता थोड्या दिवसावर या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आपल्याला विधानसभेलाही महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून आणायचे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे विचार या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण व्हावी, पुढची रूपरेषा या ठिकाणी आखावी यासाठी आपण हे मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक कार्यकर्ते सकाळपासून मिसळीचा आस्वाद घेत आहे. मी सर्वांचं महाविकास आघाडीच्या वतीने अभिनंदन करतो, सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.